मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पर्मनंट असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी थेट सेवानिवृत्तीचा नवा आदेश, यापुढे लागू असणार हा नवा नियम. पाहूया सविस्तर या नव्या नियमाविषयी. तत्पर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, नियम पदावर कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी थेट सेवानिवृत्तीचा नवा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. यामुळे आता नियमित पदांवर म्हणजे स्थायी असून देखील लोकहितास्तव थेट सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. याबाबतचा सुधारित आदेश पुढीलप्रमाणे जाणून घ्या. सरकारी कर्मचारी म्हटलं की एकदा सरकारी नोकरी लागल्याच्या नंतर सेवानिवृत्तीनंतर कोणतेही टेन्शन नाही अशी धारणा आहे. परंतु आता केंद्र सरकारकडून नव्या नियम अंमलात आणत आहेत. यामध्ये केंद्र सरकारच्या सर्व प्रकारच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमे, बँका, स्वायत्त संस्था व वैधानिक संस्थांमधील कर्मचाऱ्यांच्या कामांचे पुनरावलोकन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर पुनरावलोकन करून सार्वजनिक हितास्तव कर्मचाऱ्यांना कामावर ठेवायचे की सदर कर्मचाऱ्यास निवृत्ती द्यायचे हे सदर आदेशामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. याकरता सरकारी कर्मचाऱ्यांची अधूनमधून कामगिरी वेळोवेळी चाचपणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर कामगिरी अहवालामध्ये सरकारी मार्गदर्शक तत्वांचे पालन होत नसल्यास पेन्शन नियम केंद्रीय नागरी नियम 48 मधील नियमांचे उल्लंघन होत असल्याचे नमूद करून सदर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कामाच्या परिणामपणा, आर्थिक परिणामकारकता तसेच तत्परता राखण्याची पद्धत या आधारावर कर्मचाऱ्यांना सेवेत ठेवायचे मूल्यमापन करूनच सेवेत पुढे ठेवायचे नियम लागू करण्यात आलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या काम करण्याच्या कामाचे पुनरावलोकन करण्याबाबतच्या कालावधी संदर्भात केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या सन 2020च्या आदेशांचे पालन करण्याचे आदेशामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तसेच अकार्यक्षम तसेच कामचुकारपणा करीत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना पुढील बदली दिली जाणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील कार्मिक व प्रशिक्षण विभाग मार्फत सन 2020च्या आदेशामध्ये नियमावली जारी करण्यात आलेली आहे. सदर नियमावलीचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.